जय शिवराय. दीपावलीच्या मंगलमय शुभ पाडवादिनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला आज 7 महिने पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी सन्माननीय राजूभाऊ चौधरी, त्याचबरोबर शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व विश्वस्त यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये पहिला दिवा शिवरायांच्या समोर या ठिकाणी प्रज्वलित केला गेला. दीपावलीच्या या शुभ पाडव्याच्या दिनी आपल्या जीवनामधला अंधकार दूर हो हा विचार घेऊन या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात आलेला आहे. संपूर्ण मंदिराला दिव्यांची रोषणाई या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. शिवरायांच्या कार्याचा वसा आणि वारसा पुढे चालत राहावा या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ हे कार्य करत राहील. आपल्या सर्वांना, आमच्या सर्व देणगीदात्यांना, सर्व हितचिंतकांना, दर्शनार्थींना व सर्व मदतगारांना छत्रपती शिवाजी महाराज मंदिर समितीकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ मराडेपाडा भिवंडी येथे पहिल्यांदाच दीपावलीनिमित्त आज दीपोत्सवाचा कार्यक्रम शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज करण्यात आला. ज्या राजांमुळं आपल्या मंदिरातील देव वाचले गेले आणि त्यांच्यामुळंच आज आपण इथे दीपोत्सव करत आहोत. अशा राजांच्या मंदिराच्या ठिकाणी आज दीपावलीनिमित्त दीपोत्सव केलेला आहे. सर्व शिवक्रांतीचे विश्वस्त असतील, त्याचबरोबर सर्व या शिवभक्त असतील, या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांनी या दीपोत्सवामध्ये सामील होऊन आजचा हा आनंदाचा दिवस साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.